मुंबई-गोवा महामार्गावरील जिते गावानजीक ट्रकला आग. मुंबई-गोवा महामार्गावरील जिते गावानजीक ट्रकला भीषण आग लागली असून घटनेची माहिती मिळताच हेल्प फाउंडेशनचे कल्पेश ठाकूर आणि नगरसेवक निवृत्ती पाटील रुग्णवाहिकेसह घटनास्थळी दाखल झाले. वेळीच आग विझवल्याने मोठा अनर्थ टळला. दादर सागरी पोलीस आणि पेण नगर परिषद अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाल्याने आणि वेळीच आग विझवल्याने मोठा अनर्थ टळला. देवदूत कल्पेश ठाकूर, पोलीस, फायर ब्रिगेड आणि प्रवासी युवकांनी आग विझवण्यासाठी मदत केली. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.